हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे saachi and Jyoti Mahajan. आणि समोर दिसत असेल तुम्हाला, त्याच्यावरून अंदाज आलाच असेल. तर हो, मी आज बनवणार आहे मुलांसाठी दुपारच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी. दुपारी भूक लागते म्हणून मी चिवडा बनवणार आहे. आणि मी 2-3 दिवसासाठी बाहेर पण जाणार आहे, तर म्हटलं त्याच्यासाठी पण होईल आणि आपल्या मुलांचे दुपारचं टेन्शनही मिटेल. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे गॅस लावून घेतलेला आहे, कढाई ठेवलेली आहे मी. तर तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर साहित्य न दाखवता आपण डायरेक्ट रेसिपीज करणार आहोत. इथे मी घेतलेले आहेत 1 वाटी शेंगदाणे. ते शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत छान. चला तर आपले शेंगदाणे छान असे तळून झालेले आहेत, काढून घेते मी. इथे मी मिरच्या तळून घेते. मिरच्या तळून छान फ्राय करून घेतलेल्या आहेत, ते मी काढून घेते. इथे आपल्याला लसूण फ्राय करायचा आहे. लसूणसोबत आपल्याला कढीपत्ता पण टाकायचा आहे. त्याच्यासोबत आपल्याला मोहरी ॲड करायची आहे 2 ते 3 चम्मच. आणि इथे 2 ते 3 चम्मच जिरं ॲड करणार आहे मी. 3 ते 4 चम्मच आपल्याला हळद ॲड करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे लाल मिरची पावडर 1 ते 1.5 चम्मच, 2 चम्मच गरम मसाला, 2 चम्मच काळा मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. साधी सिंपल रेसिपी आहे चिवड्याची, झटपट होतो आणि पटकन आपल्याला वेळ नसेल मुलांना काही बनवून द्यायला तर तेव्हा हे द्यायला खूप छान ऑप्शन असतं. तर बघा आपली फोडणी इथे रेडी झालेली आहे.
तर इथे आपल्याला ही फोडणी टाकून घ्यायची आहे चिवड्यावरती. आणि हे पोहे म्हणजे हे कुरमुरे आहेत ना, मी छान साफ करून घेतले, गाळून घेतले आधी स्वच्छ आणि थोडेसे वाळूनही घेतले होते उन्हामध्ये. छान क्रिस्पी झालेले आहेत ते. आणि इथे आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 3 ते 4 चम्मच साखर ॲड करायची आहे. छान टेस्ट येते साखरनी पण. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे आधी मी मिक्स करून घेते. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धवट असं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हा चिवडा ॲड करायचा आहे. हा तिखट आहे थोडा चिवडा, तर मी अर्धाच घेणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे. साधा सिंपल चिवडा आहे पण खूप टेस्टी होतो हा चिवडा, असं नक्की करून बघा. आपला साधा सिंपल इथे चिवडा बनवून रेडी आहे. याच्यात तुम्ही खोबऱ्याचे तुकडे म्हणजे खोबऱ्याचे काप करून घालू शकता. कोथिंबीर नव्हती, मी कोथिंबीर पण नाही घातलेली आहे, खोबऱ्याचे तुकडे नाही घातलेले आहेत, म्हणून म्हणते साधा सिंपल आहे आणि खूप छान होतो असाही केला तर. तर बघा मस्त असं झालेला आहे आपला चिवडा. तर या चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. बाय.